ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गणेश नाईक यांनी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास नकार दिलाय. मात्र बुधवारी झालेल्या पक्षाच्या बैठकीत शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना यांच्या उपस्थितीत त्यांना उमेदवारी देण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यावर जयंत पाटील यांनी तुम्ही ज्यांचं नाव घेता त्यांनीही मनाची तयारी करावी असं सांगत नाईकांसमोर गुगली टाकली. परंतु शरद पवार यांनी सारवासारव करत नाईकांना या पेचातून बाहेर काढले. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी नाईक यांना उमेदवारी देण्याचा आग्रह धरला असला तरी नाईक यांनी पुन्हा एकदा निवडणूक लोकसभा निवडणूक लढवण्यास नकार दिलाय. दिल्लीला जायची माझी इच्छा नव्हती आणि यापुढेही नसणार असं नाईक यांनी या बैठकीनंतर पत्रकारांना सांगितलं.
उमेदवाराची निवड करताना पक्षाचे अध्यक्ष राज्याचे या ठिकाणी आहेत, त्यांनी महत्त्वाच्या सहकाऱ्यांच्यावर विचार विनिमय केला आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय या संबंधीची नोंद त्यांनी घेतलेली. आता कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आणि यशासाठी काय योग्य आहे हे एकदा समजल्याच्या नंतर मग ज्यांच्याबद्दल तुम्ही आग्रह या ठिकाणी केला त्यांनी जर मनाची तयारी केली तर अध्यक्षांनी मला कानात सांगितलंय तुम्ही होय म्हणावं.
एक गोष्ट खरी एक गोष्ट खरी की कल्याणमधून सुद्धा गणेश नाईक उमेदवारी भरावी म्हणजे कार्यकर्त्यांची इच्छा अजून आहे, ठाण्यामधून सुद्धा अजून आहे. पण प्रश्न असा आहे की गणेश नाईक जर का पूर्ण ताकद जर का त्या उमेदवाराच्या पाठीमागे लावणार असेल तर गणेश नाईक काय उभा राहिला आणि तो एखादा कार्यकर्ता उभा करायला, याच्यात काय फरक पडणार नाही.
सर, दिल्ली जायला आप- आप- आपली इच्छा आहे की नाही दिल्ली दिल्लीहून जायला?
कुणाला मी पूर्वी पण दिल्लीत जायला उत्सुक नव्हतो आणि आज पण नाही आणि उद्या पण असणार नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.